असं वाटतं की या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मला अजून एक कार्यक्रम होता, मी चिंतेत होतो की आता म्हणजे आपल्या रिले रेस मधलं बॅटन देण्याकरता कोणीच येत नाहीये, कोणीच येत नाहीये. तर पहिल्यांदा योगेशजी तुम्ही आलात, <laughs> नंतर उदयजी तुम्ही आलात, त्यामुळे आता बॅटन तुम्हाला सोपवतो. इथपर्यंत रेस मी धावलेलो आहे, उरलेली रेस तुम्ही धावा आणि सगळ्यांना योग्य प्रकारे पुरस्कार देऊन हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पाडावा. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की सातत्याने आमचे जे पत्रकार आहेत या पत्रकारांनाही ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता सरकार म्हणून आपण प्रयत्न करत असतो, वारंवार त्याचे निर्णय देखील घेत असतो. पुढच्याही काळामध्ये पत्रकारांचं जीवन देखील सुकर व्हावं याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल आमचं सरकार निश्चितपणे करेल. त्याकरता वारंवार आपल्यासोबत बैठका घेऊन त्यातनं ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या असेल त्या करण्याचा प्रयत्न आम्ही करू, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. सर्व पुरस्कार विजेत्यांचे मनापासून अभिनंदन करतो.